श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत.
आज मी बघा इथे आठ नारळ फोडून घेतलेले आहे आणि आता ते सर्व खवणून घेणार आहे. तर ही कसली पूर्वतयारी आहे ते मी तुम्हाला सांगते नंतर. त्यासाठी आधी मला हे सर्व नारळ खवणून घ्यायला लागतील. आता मी हे सर्व नारळ सगळे खवणून घेते. बघा सर्व ही पूर्वतयारी करावी लागते. तर हे नारळ फोडण्यापासून खवणेपर्यंत आधी सर्व तयारी माझी चालू झालेली आहे. आता हे बघा, आता माझे हे सगळे आठ नारळ पूर्णपणे खवणून झालेले आहेत. तर काय तूस वगैरे असेल तर तो काढून घ्यायचा, सगळा साफ करून घ्यायचा. नारळाची चवमध्ये सगळं काय पडलं असेल ते काढून साफ करून घ्यायचं. हे बघा सगळे नारळ खवणून झालेले आहेत. इथे मी मोठे आठ नारळ घेतलेले आहेत. बघा मस्त खव पडलेली आहे. आज मला मिळालेली आहे शंभर मोदकांची ऑर्डर. तर त्यासाठी बघा इथे मी आठ नारळ घेतलेले आहेत. आठ नारळ, त्याच्यासाठी आठ नारळ त्याचे हे चौदा कप निघालेले आहेत. चौदा कप ओल्या नारळाची चव झाले. चौदा कप झाले म्हणून याच्या अर्धे घ्यायचे आपल्याला, म्हणून मी इथे सात, सात कप गूळ घेतलेला आहे. तर आता आपण हे करायला लागेल. त्यासाठी बघा इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे, जसं लागेल तसं आपण घेऊया. इथे वेलची जायफळची पूड घेतलेली आहे मी दोन टेबलस्पून आणि चार टेबलस्पून इथे खसखस घेतलेली आहे आणि काही काजू बदाम पिस्त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत ड्रायफ्रूट्स. हे बघा आता आपण सारण करायला घेऊया. तर हे बघा सर्वप्रथम मी गॅस चालू करून घेतलेला आहे आणि टोप ठेवलेला आहे. तर आपण सर्वप्रथम काय करायचं आहे, तूप घालून घेऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. तर आपण बघा इथे तूप घालून घेतलेलं आहे. तर आपल्याला काय करायचे आहे, गॅसची फ्लेम स्लो करायची आणि ही ओल्या नारळाची चव आहे ती आपल्याला घालून घ्यायची आता. तर आपण हे टाकून घेऊ.
आपण काय करायचे आता, ओल्या नारळाची चव चांगली अशी भाजून घ्यायची. हे बघा, हा नारळ आता चांगला असा परतून झालेला आहे, चांगला असा परतून झालेला आहे. तर आपल्याला काय करायचे, हा जो गूळ आहे ना, गूळ तो आपल्याला घालून घ्यायचा आहे आता. आता आपण हा गूळ घालून घेऊया. तर बघा, आपण गूळ घालून घेतलेला आहे. गूळ चांगला आता आपण असा वितळून घेऊया ह्याच्यामध्ये, खोबऱ्यामध्ये चांगला मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मिडियम टू लोअर करून करूया. बघा, बघा कसा वितळत आहे, पूर्ण वितळून घ्यायचा गूळ. बघा, आपलं मस्त असं रसरशीत सारण होतं असं छानपैकी. बघा, तर गॅसची फ्लेम थोडी वाढवून आपण पटापट करून घेऊया. स्लोवर होती, आता मी गॅसची फ्लेम वाढवलेली आहे आणि सतत आपण हे असं ढवळत राहूया. तर हे बघा, आपलं सारण आता होत चाललेलं आहे. बघा, आता आपण काय करायचे, हे ड्रायफ्रूट जे घेतलेले आहेत ते आपण घालून घेऊया. चांगलं असं मिक्स करून घेऊ.
आता आपल्या हाताला बघा, आता हलका असा जड जड लागायला लागला आहे, म्हणजे आपलं ते आता होत आलेलं आहे, झालेलं आहे आता. आता आपण ही जी खसखस आहे, ही भाजलेली खसखस आहे, ती घालून घेऊया. मस्त रसरशीत आपलं सारण तयार झालेलं आहे आता. आता लास्टला सगळ्यात शेवटी आपल्याला ही वेलची जायफळची पुडे ही घालून घेतले, चांगले असे मिक्स करून घ्यायचे. तर आपण आता गॅस बंद करू, तर झालेलं आहे. तर आता हे थंड करून घेऊ, पूर्ण थंड करूया आणि मगच लाडूमध्ये घालायचे मोदकामध्ये आपल्याला हे सारण. तर हे बघा, आता मी मोदक करासाठी हे बासमती मोदक पीठ घेणार आहे. हे बासमती मोदक बघा, के जी वन गेचं आहे बासमती मोदक पीठ. छान मोदक होता त्याच्याने. तर याच्यासाठी मी आता हे पीठ वापरणार आहे. आता मी हे काय करणार, हे दोन किलो पीठ आहे, दोन किलो दोन किलो पीठ आहे. आपल्याला शंभर मोदक करायचे आहेत. तर मी आता पाव पाव किलोचे मोदक करणार आहे. एकदम नाही पीठ मळणार, एकदम नाही मळायचं, कारण मला एकटीला करायचे म्हणून मी पाव पाव किलोचे करून मी करणार आहे. तर हे बघा आपलं सारण कसं झालेलं आहे, मस्त रसरशीत आणि असं सुक्कं असं झालेलं आहे, थंड पण झालेलं आहे. आता आपण ते एका छोट्या वाडग्यात काढून घेऊया. तर आपण काय करायचे, हे जे पीठ आहे हे पाव किलो पीठ आहे, हे आपण आता काढून घेऊया, ग्लासामध्ये काढून घेऊ. ग्लासात किती होते बघू, मापाने जेवढं पीठ होईल तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचे उकड काढासाठी पिठाची.
बघा, पाव किलो एक ग्लास आहे, तर आपल्याला एक ग्लास पाणी घ्यायचं आहे. तर हे बघा, जेवढं पीठ आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे उकड काढायसाठी. सर्वप्रथम आपण गॅस चालू करून घेऊया. गॅस चालू करून घेतला आहे आणि हा जो एक ग्लास पाणी घेतलेला आहे तो आपण घालून घेऊ उकड काढायसाठी. आता पाणी चांगलं उकळून द्यायचं. आपण आता थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेऊ पिठामध्ये आणि साजूक तूप एक चमचा साजूक तूप. तर आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया. पाणी चांगलं खळबळून उकळून बघा, पाणी चांगलं असं खळबळून उकळलेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम स्लो करायची. स्लो केली. आता आपल्याला हळूहळू करून पीठ घालून घ्यायचं आहे, एकदम नाही, थोडं थोडं करून असं घालायचं. असं आपण पीठ घातलं. आता आपण याला चांगलं कालथ्याच्या टोप चांगली अशी उकड काढून घ्यायची. पीठ चांगलं हे करायचं, कळायचं असं सगळं चांगल्या बाजूने, सगळ्या बाजूने असं पीठ हे झालं पाहिजे, बाफलं पाहिजे, उकड बसली पाहिजे सगळ्या बाजूने.
आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि याच्यावरती असं झाकण ठेवूया. असा कालथा काढून पूर्ण पॅक करायचं. पंधरा मिनिटं.
हे बघा,
आता आपलं पीठ पंधरा मिनटं झालेली आहेत, तर आपण काढून घेऊया. तर हे बघा आपलं पीठ आता आपण हे असं काढून घेऊ. गरम गरम असतानाच असं मळायचं, पेल्याने किंवा तांब्याने असं मळून घ्यायचं. पाणी नुसतं असं मळून घ्यायचं, सुकं सुकं. असं पाण्याचा नुसता असा हात घ्यायचा, पीठ चांगलं मळून मळून घ्यायचं.
पुन्हा असा पाण्याचा हात घ्यायचा आणि आता थोडं थोडं पीठ घ्यायचं, असं चांगलं मळून मळून घ्यायचं. असं पीठ खूप चांगलं मळायचं. अशा प्रकारे आपलं पीठ मळलेलं आहे. पुन्हा असा पाण्याचा हात घ्यायचा. आपलं तर अशा प्रकारे मी हे पीठ सर्व मळून घेते. हे बघा, अशा प्रकारे आता माझं पीठ सगळं मळून झालेलं आहे. असं हे पीठ संपूर्ण आता मळून झालेलं आहे. तर हे बघा, आता मी इथे सारण काढून आणलेलं आहे. आता आपल्याला लाडू करायचे. आता काय करायचं, परत पाण्याचा हात घ्यायचा आणि थोडंसं पीठ घ्यायचं, जेवढे आपल्याला मोदक करायचे तेवढं पीठ घ्यायचं आणि पुन्हा असं मळून मळून घ्यायचं, पुन्हा असं मळून मळून घ्यायचं. आता काय करायचं आहे आपल्याला, लिंबू एवढा गोळा घ्यायचा आहे मोदक करायसाठी आपल्याला. हा बघा, असा लिंबू एवढा गोळा घ्यायचा आहे.
तूप पण घ्यायचे. असे कोंडं असं पातळ करायचं फिरवत फिरवत. तर पाव किलोमध्ये किती लाडू बसतात ते मी तुम्हाला मग सांगते, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. एकूण पीठ किती लागलं, किती सर्व लागलं ते सर्व मी साहित्य तुम्हाला सांगते मग शेवटी. हे बघा झालेलं आहे. पातळ करायचं, पारी अशी पातळ करायची. आता आपल्याला एवढं आपल्याला माप घ्यायचे. हात आपल्याला
हे बघा, अशा पाकळ्या कळ्या म्हणजे करत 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 जायचं, अशा जवळजवळ करत कळ्या अशा पाडत पाडत जायचं. आता आपल्याला किती पाडायच्या त्याप्रमाणे आपण पाडायच्या कळ्या, अशा जवळजवळ करत अशा कळ्या पाडून घ्यायच्या आणि असं मग असं जवळ घ्यायचं, असं ते सगळ्या एकत्र अशा आणायच्या, अशा एकत्र अशा जवळ आणायच्या मोदक आणि असं फिरवत फिरवत एका हाताने फिरवत एका हाताने कळ्या अशा जॉईन करत करत असा आपला लाडू मोदक करायचा आहे.
आपल्याला असं
हा बघा, असा फिरवत फिरवत असा मोदक तयार होतो.
असं करायचं आणि वरची टोक असते ती काढायची, जास्ती टोक नाही ठेवायची, थोडीशीच ठेवायची, पक्की टोक नाही करायची. ते पीठ पीठ लागतं आपल्याला. असं मस्त पातळ असा मोदक करायचा आहे.
हा बघा, आपला मोदक झालेला आहे.
बघा असं पातळ म्हणजे टोक अशी छोटीशीच करायची.
आता मी बाकीचे करून घेते असे. आता पुन्हा पीठ चांगलं मळून घ्यायचं. पीठ चांगलं मळल्यामुळे तुमचे मोदक खूप छान होणार. असा लिंबू एवढा गोळा घ्यायचा, तुपाचा हात घ्यायचा.
हे बघा पुन्हा असंच वाटीसारखं करत करत फिरवत फिरवत पारी एकदम अशी पातळ पातळ करत जायची, अशी पातळ पारी करायची. जेवढी तुम्ही पातळ पारी करणार ना तेवढा मोदक तुमचा मस्त चवीला खूप छान लागणार, खायला मस्त छान लागणार. ते असं पातळ पातळ करत जायची, अशी वाटीसारखं पारी छान करायची एकदम पातळ. हे बघा असं फिरवत फिरवत पारी अशी करून घ्यायची, अशी चांगली पारी हे करायची, फिरवत फिरवत चांगली अशी मोठी अशी पातळ करायची. अशी पातळ पारी झाली पाहिजे, अशी जाड जाड नाही राहिली पाहिजे. मध्येच असा पाण्याचा हात लावायचा म्हणजे पटापट सटकतं, म्हणजे हाताने पटापट ती होते, ती मोठी म्हणजे पसरली जाते. पाण्याचा हात घ्यायचा, मध्येच तुपाचा हात घ्यायचा, असं करून पारी अशी लवचिक अशी छान करायची. हे बघा मस्त आपलं झालं कुंड असं लवचिक पातळ असं. हे बघा आता काय करायचं, पुन्हा आपण एका मापाने त्याच मापाने पुन्हा सारण भरायचं आणि ते मापशीर बरोबर सारण आपण त्या पारीमध्ये भरूया. अगदी मापशीर म्हणजे ते व्यवस्थित होतात बरोबर मोदक. आता पाण्याचा पुन्हा हात घेऊन पुन्हा हे करायचं, म्हणजे हाता हे नाही होत, आपण ते सारण भरलेलं असतं ते. तर याला परत कळ्या पाडत पाडत आपण असं बंद करूया, पुन्हा जवळ घेऊन असं कळ्या पाडून घ्यायच्या. हे बघा आता कोणाला टाईम असेल त्यांनी जास्ती कळ्या पाडत बसलं चालेल, पण एकदम चिकार खूप मोदक करायचे असेल तर तेवढा टाईम नसतो, म्हणून एवढ्या जरी कळ्या पडल्या तरी बस होतात, तरी तो छान दिसतो मोदक. हे बघा आता आता याला जवळ आणून असं तोंड बंद करून घ्यायचं त्याचं, असं एका हाताने हात खालचा फिरवत फिरवत तोंड बंद करायचं. हे बघा असं तोंड फिरवत बंद केलं का टोक काढायची, जास्ती टोक नाही ठेवायची मोठी. हे बघा, असा फिरवत फिरवत त्याला असं उभा करायचा, एकदम चपटा पण नाही करायचा आहे. बघा, काढलं,
खूप जास्त मोठे नाही करायचे.
हे बघा, छोटेसे टोक ठेवायचे, एकदम मोठी नाही ठेवायची. हे बघा,
तर मी असे करून घेते सर्व. आता काय करायचं, तुपाचा हात आहे तो असा लावून घ्यायचा, आपले मोदक चिकटणार नाहीत. आणि असा एक मोदक असा ठेवून द्यायचा. आणि याच्यावरती ओला कपडा असतो, हा जो ओला कपडा तो ठेवायचा, म्हणजे आपले मोदक असे सुकत नाही, असे ठेवून द्यायचे. आता हे मी बाकीचे करून घेते.
तर हे बघा, आपले मोदक करून झालेले आहेत. आता ही पहिलीच बॅच झालेली आहे. हे बघा, आता याला तूप लावून घ्यायचं, आपल्या मोदक पात्राच्या चाळणीला तूप लावून घ्यायचं, म्हणजे चिटकत नाही मोदक. आपलं पाणी तापत ठेवलेलं आहे मोदक पात्रातलं, पाणी उकळून ठेवायचं म्हणजे छान होतात मोदक, चांगली वाफ बसते त्याला. तसे आपले अठरा मोदक झालेले आहेत. तसे बॅचमध्ये कधी अठरा होतात, कधी एकोणीस, तर कधी वीस असे होतात पुढे मागे. तर अशा प्रकारे मी आता पाव पाव किलोचे असे मी करून घेणार आहे. प्रत्येक बॅच अशी मी कारण एकदमच नाही पीठ मळून घेणार सगळं, एक एक बॅच अशी मी करून घेणार आहे. अशा प्रकारे मी शंभर मोदक करून घेणार आहे आता एक एक बॅच करून. तर अशा प्रकारे आपले आता याच्यामध्ये अठरा मोदक झालेले आहेत. हे बघा, आता पंधरा मिनटंच आपल्याला मीडियम टू हायवरती वाफत ठेवायच्यात आणि मग लगेच काढायचे, त्याच्यातच ठेवून नाही द्यायचे, म्हणजे आपले मोदक चिटकणार नाही.
बघा मोदक पात्र
नाहीतर तुम्ही तसेच ठेवून दिले तर ते चिटकतील. हे बघा, आता आपण पाणी उकळलेलं आहे, आता आपण ठेवू त्याच्यावरती.
मीडियम टू हायवरती ठेवायचं पंधरा मिनटं.
हे बघा, आपली पंधरा मिनटं झालेली आहेत. आता आपण काढूया, जास्ती वेळ नाही ठेवायचं, लगेच काढायचं.
आपले मोदक आपण आता असे काढून घेऊ.
हे बघा, आता आपण काढून घेऊया.
असं पाण्याचा हात लावायचा आणि असे काढून घ्यायचे. तर मी आता सर्व असे काढून घेते. गरम आहे हे.
बघा अशा प्रकारे झालेले. हे बघा, अशा प्रकारे माझी ऑर्डर पूर्ण झालेली आहे.
तर शंभर मोदकांसाठी मला इथे सव्वा किलो पीठ आणि सव्वा किलो गूळ लागलेला आहे आणि आठ नारळ लागलेले आहेत. तर मी अशा प्रकारे ऑर्डर पूर्ण केलेली आहे.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.